नमस्कार, मी सौ अनुराधा दीक्षित, वाडा, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग. मी आपल्यासमोर एक पावसाची कविता सादर करते. घन सघन दाटले आभाळी. ऐका तर. घन सघन दाटले आभाळी, मन भरून आले यावेळी. घन सघन दाटले आभाळी, मन भरून आले यावेळी. आठवणींचे पक्षी भिजले, भाव मनीचे मनीच थिजले. तव विरहाने शंकित झाले, आषाढभरीही नयन तळी, मन भरून आले यावेळी. मन भरून आले यावेळी. कृषीवल करीती लगबग क्षेत्री, गोप गोपिका हरखुन गात्री. धरतीची बघ कूस उजवली, हिरव्या साजाने नटली, मन भरून आले यावेळी. मन भरून आले यावेळी. मेघही काळे काळी वेणी, यमुनेचेही काळे पाणी. या साऱ्यांच्या सावळ रंगी, कृष्णबिंबची दिसे जळी, मन भरून आले यावेळी. मन भरून आले यावेळी. राधेचे मग हृदय धडधडे, राधेचे मग हृदय धडधडे. कान्हा दिसण्या घाली साकडे, त्या रूपाचे गारुड पडले. धारा होऊन अवतरली, मन भरून आले यावेळी. मन भरून आले यावेळी. राधा मोहन मिलन झाले, स्वर्गी जणू त्या उत्सव चाले, ओली वृष्टी हळवी दृष्टी, ओली वृष्टी हळवी दृष्टी, ओथंबून आषाढ छळी, मन भरून आले यावेळी, मन भरून आले यावेळी, घन सघन दाटले आभाळी, मन भरून आले यावेळी, मन भरून आले यावेळी. मी आपल्यासमोर पावसावरची माझी एक कविता सोहळा आपल्यासमोर सादर करते, ऐका. धारा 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 ग, धारा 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 ग, टप टप पडती गारा ग, मुठीत घेता विरघळल्यावर झाला त्यांचा पारा ग, धारा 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 ग. वारा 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 ग, धावे सैरा वैरा ग, काळोख्या मखमली ढगांचा आभाळात पसारा ग, धारा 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 ग. कडकड कडकड बिजली ग, कडकड कडकड बिजली ग, छडी होऊनी थिजली ग, गडगड गडगड ध्वनी करुनिया कोठे घुमे नगारा ग, धारा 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 ग. लगबग लगबग झाली ग, लगबग लगबग झाली ग, बलिवर्दांच्या ओळी ग, दिसे दूरवर शेतामध्ये हिरवा शांत नजारा ग, धारा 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 ग. छुम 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 पैंजण ग, छुम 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 पैंजण ग, गिर गिर घेती रिंगण ग, छुम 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 पैंजण ग, गिर गिर घेती रिंगण ग, दूर डोंगरी हिरव्या रानी फुलतो मोर पिसारा ग, धारा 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 ग. सर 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 शिरवे ग, सर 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 शिरवे ग, इंद्रधनु ते बरवे ग, सर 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 शिरवे ग, इंद्रधनु ते बरवे ग, बला कमाला उंच विहरती जमवूनी मेळा सारा ग, धारा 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 ग.
तोम तोम तनन तराणा ग, तोम तोम तनन तराणा ग, जीवन ताणा बाणा ग, तोम तोम तनन तराणा ग, जीवन ताणा बाणा ग, प्रकाश छाया सृष्टीचा ह्या खेळ असे हा न्यारा ग. धारा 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 ग, धारा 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 ग, टप टप पडती गारा ग, मुठीत घेता विरघळल्यावर झाला त्यांचा पारा ग. धारा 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 ग, धारा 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 ग, धारा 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 ग, धारा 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 ग. धन्यवाद.